उद्या भारत आणि न्यूझीलंड चॅम्पियन्स ट्रॉफीची फायनल आहे. अतिशय जास्त प्रमाणात प्रतीक्षा होती. पहिली गोष्ट तर हा प्रश्न होता की भारत फायनलमध्ये जातो का, कारण सेमीफायनलच कडक होती. वर्ल्ड कप, वन डे world कपचा बदलासुद्धा घ्यायचा होता, त्यामुळे अतिशय कडक अशी ही मॅच होती. भारत आणि ऑस्ट्रेलिया ही सेमीफायनल होती आणि ही जिंकणं तेवढीच महत्त्वाची होती. आणि ही मॅच होणार होती दुबईमध्ये. पाकिस्तानमध्ये आपण जात नाही, त्यामुळे पाकिस्तानमध्ये कोणतीही मॅच होत नाही आहे आपली. चॅम्पियन्स ट्रॉफी ही संपूर्ण मॅचेस ज्या होत्या ह्या आधी पाकिस्तानमध्ये होणार होत्या, परंतु भारताने नकार दिला, त्यामुळे भारताच्या ज्या मॅचेस आहेत त्या दुबईमध्ये झाल्या आणि बाकीच्या पाकिस्तानमध्ये. तर भारत आणि ऑस्ट्रेलिया ही सेमीफायनल दुबईमध्ये झाली आणि भारतानं ती मॅच साहजिकच ती मॅच जिंकली. तिकडे दुसरी सेमीफायनल न्यूझीलंड विरुद्ध साऊथ आफ्रिका, तर ही मॅच झाली. ही मॅचसुद्धा अतिशय कडक झाली, एकतर्फी होणार होती, पण मिलरनं थोडीफार त्याला कडक केली, नाही तर ती एकतर्फीच होती. परंतु न्यूझीलंड जिंकलं त्यामध्ये. आणि आपण जर पाहिलं साखळी सामन्यामध्ये न्यूझीलंडला आपण हरवलेलं होतं. आता आपल्याला परत फायनलमध्ये न्यूझीलंड आपल्याच ग्रुपमध्ये होतं आणि आता परत आपल्याला न्यूझीलंडसोबत फायनल खेळायची आहे आणि नक्कीच आपण जिंकणार आहे. आता भारताची जी टीम आहे, जी आपण असं म्हणू सेमीफायनलमध्ये खेळली, ती जर आपण बघायची झाली तर टीम ही इथं पाहू शकता तुम्ही. हां, तर पहिला आहे रोहित आणि गिल, तेच ओपनिंग करणार. त्याच्यानंतर विराट, श्रेयस अय्यर सुद्धा आहे, अक्षर पटेल, के एल राहुल, हार्दिक पांड्या, जडेजा, रवींद्र जडेजा, त्यानंतर मोहम्मद शमी, कुलदीप यादव, वरुण चक्रवर्ती. तर ही टीम होती सेमीफायनलमध्ये. आता यामध्ये काही बदल होणार का हे पाहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. जास्त स्पिनर होत आहे ही चर्चा सुरू झालेली आहे. ही आधीच होती, जेव्हा ही घोषित झाली होती तेव्हापासून ही चर्चा सुरू झाली होती की जास्त स्पिनर खेळवण्यात येत आहे. एका स्पिनरला काढून फास्टर ॲड करता येईल का ही चर्चा होती. अर्थातच आता वरुण चक्रवर्ती तर काढता येणार नाही आणि जडेजाचा ऑलराऊंडरमध्ये पकडतोय आपण, तर नक्कीच कुलदीप यादवला काढून, कुलदीपला काढून आपण अर्शदीपला घेऊ शकतो का, म्हणजे कसं होऊन एक फास्टर होऊन जाईल. अर्थातच शमी आणि अर्शदीप हे दोन फास्टर झाले आणि बाकीचे स्पिनर, तर असं सुद्धा होण्याची शक्यता आहे. यात अजून एक महत्त्वाचं, विराट आणि रोहित यांचं हे शेवटचं ICC event असू शकतं. हे शेवटचं ICC event हे असू शकतंय, कारण या आता भरपूर वय पण झालेलं आहे आणि पुढे संधी देण्यात येणार आहे दुसऱ्यांना सुद्धा. तर नक्कीच आता T20 world cup जिंकलंय आणि ही सिटी अर्थातच चॅम्पियन्स ट्रॉफी ही नक्कीच शेवटची असू शकणार आहे यांची, असं सुद्धा चर्चा होती. तर उद्या फायनल आहे भारत आणि न्यूझीलंड. न्यूझीलंडमध्ये पण काही शक्यतो बदल होणार नाही, जी सेमीफायनलमध्ये होती तीच टीम फायनलमध्ये असणार आहे, शक्यता अशीच दिसतीये, कारण बदलाव जास्त प्रमाणात करत नाही अशा वेळेस. तर उद्या फायनल आहे भारत आणि न्यूझीलंड. तुम्हाला काय वाटतं, काही बदल होणार का? भारताची जी टीम आहे, जो संघ आहे, त्याच्यामध्ये काही बदल होणार का? जे 11 खेळत आहे त्याच्यामध्ये एक स्पिनर कमी करणार का? कारण वरती तर काही हालचाल करणार नाही आहे. विराट झाला, रोहित झाले, गिल झाला, श्रेयस अय्यर कडकच खेळत आहे. त्यामुळे खाली खाली काही बदलाव करणार का? एक स्पिनर कमी करून एक फास्टर ॲड करणार का? हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, कोण जिंकणार? अर्थातच भारतच जिंकणार आहे, तो प्रश्न विचारतच नाही आहे. प्रश्न हा राहणार आहे की काही बदल होणार का? सरळ हाच प्रश्न आहे की भारतीय टीममध्ये हे जे 11 प्लेअर खेळतात त्याच्यामध्ये फायनलमध्ये काही बदल होणार का? कमेंट करून नक्की सांगा. उद्यासाठी कॉंग्रॅच्युलेशन आधीच करून ठेवावं लागणार आहे. आणि आताच भारत विन, भारत जिंकला अशी कमेंट मात्र नक्की करा. धन्यवाद.